जालना या ठिकाणी गेल्या चोवीस दिवसापासून म्हणजे सत्तावीस जानेवारीपासून हरिभक्तपरायण कारभारी महाराज आंबोरे यांच्या काही शेतकऱ्याच्या संदर्भात मागण्या आहेत आणि जो जालना सहकारी साखर कारखाना आहे हा कारखाना चालू झाला पाहिजे अशी त्यांची मुख्य मागणी आहे. कारण जालना आणि बदनापूर या परिसरामध्ये हा जर कारखाना सुरू झाला तर शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्र प्रकारचा ऊसाच्या संदर्भात त्यांचा एक प्रश्न मार्गी लागणार आहे. त्यासाठी कारभारी महाराज आंबोरे हे चोवीस दिवसापासून आमरण उपोषणाला चमन या ठिकाणी बसलेले आहेत. मी धर्मवीर छावा संघटनेच्या वतीने मराठवाडा अध्यक्ष शेतकरी आघाडीचा या माध्यमातून आम्ही आंबोरे महाराजांना जाहीर असा पाठिंबा देत आहोत. कारण चोवीस दिवस उपोषण करणं एवढं सोपं नाही. आज त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे आणि त्यांच्या तब्येतीला जर यदा कदाचित काही जर प्रॉब्लेम निर्माण झाला तर धर्मवीर छावा संघटना ही रस्त्यावर उतरणार आहे. म्हणून मी शासन आणि प्रशासन दोघांनाही या माध्यमातून सांगत आहे, लवकरात लवकर येत्या दोन दिवसात आंबोरे महाराजाच्या ज्या काय मागण्या असतील त्या मागणीची दखल घेऊन तात्काळ अंमलबजावणी करण्यात आली पाहिजे. ह्या माध्यमातून मी आपणाला सांगत आहे. आमचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेशदादा उगले पाटील यांना सुद्धा ही माहिती मिळालेली आहे आणि ते सुद्धा म्हटले जर दोन दिवसात जर या उपोषणाच्या संदर्भात निर्णय घेतला नाही आणि उपोषण जर सोडविण्यात आलं नाही तर मग आम्ही येणारं जे काय आम्हाला ठरवायचं ते आम्ही दोन दिवसानंतर ठरविणार आहोत.